shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चातुर्मासातील श्रावण महिना सुरू आहे. श्रावणातील प्रत्येक दिवसाला आणि साजऱ्या केल्या जाणाऱ्या व्रत तसेच सण उत्सवांना विशेष महत्त्व आहे. श्रावणातील पौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. श्रावणी पौर्णिमा ही नारळी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते आणि याच दिवशी रक्षाबंधनाचा सणसुद्धा साजरा केला जातो. यावर्षी 2024मध्ये रक्षाबंधन हे कधी आहे? नारळी पौर्णिमा ही 2 दिवस असल्यामुळे आपल्याला हे रक्षाबंधन 19 या 20 ऑगस्टला साजरे करायचे आहेत. तसेच या रक्षाबंधनला भद्रकाळाची सुद्धा सावली आहे, म्हणून भद्रकाळ हा कधीपासून ते कधीपर्यंत आहे, भद्रकाळात राखी बांधावी का, तसेच रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त कोणता, त्याचबरोबर अशी काही वेळ आहे तर या वेळेमध्ये आपल्याला चुकूनही रक्षाबंधन हे साजरं करायचं नाहीत, नाहीतर याचे आपल्याला वाईट परिणाम भोगावे लागतील. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण पौर्णिमेचा दिवस हा नारळी पौर्णिमा म्हणून साजरा करतात. समुद्र हे वरुणाचे स्थान समजले जाते. या दिवशी श्रीफळ अर्पण करून त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची आणि पूजन करण्याची प्रथा आहे. तसेच या दिवशी रक्षाबंधनाचा सणही साजरा केला जातो. देशभरात हा सण साजरा केला जातो. रक्षाबंधन म्हणजे बहीण आणि भावाच्या प्रेमाचे बंधन. या दिवशी बहीण भाऊरायाच्या हातात राखी बांधते. हा सण म्हणजे पराक्रम, प्रेम, साहस, संयम आणि सुरक्षिततेचे प्रतीक मानले जाते. मानवी जीवनातील सर्व नात्यांमध्ये भाऊ आणि बहिणीचे प्रेम निस्वार्थी आणि पवित्र असल्याचे मानले जाते. यंदा सोमवारी 19 ऑगस्ट 2024ला रक्षाबंधन आहे. श्रावण पौर्णिमा ही 18 ऑगस्ट 2024ला रात्री 3:04 सुरू होणार आहे आणि 19 ऑगस्ट 2024ला रात्री 11:55 समाप्त होणार आहे. रक्षाबंधनात विविध शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी शुभ मानली जाते. शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेले रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करत असते अशी धार्मिक मान्यता आहे. भाऊ आणि बहीण परस्पर प्रेरक, पोषक आणि पूरक असल्याचा संदेश देणारा रक्षाबंधन सण भारतीय संस्कृतीचे विशेष दर्शन घडवतो. हिंदू पंचांगानुसार ज्या दिवशी विष्टीकरण असते त्या दिवशी भद्राकाळ असतो. याचा संबंध चंद्राच्या करण आणि राशीतून होणाऱ्या भ्रमणाशी आहे. 19 ऑगस्ट 2024 रोजी विष्टीकरण आहे.
विष्टीकरणाची सांगता 19 ऑगस्ट रोजी दुपारी 1:32 होत आहे आणि भद्राकाळ हा अशुभ मानला जातो. महत्त्वाची शुभ कार्य भद्रकाळात करू नये असं म्हटलं जातं. शास्त्रानुसार जर मंत्रोपचार, पूजा व धार्मिक विधी करून रक्षाबंधन करायचे असेल तर भद्रकाळात केले जात नाही. तसेच भद्रकाळात राखी बांधली तर वाईट होते असं सुद्धा म्हटलं जातं आणि म्हणून आपल्याला चुकूनही या भद्रकाळामध्ये रक्षाबंधन हे साजरे करायचे नाही. तर आता आपल्याला रक्षाबंधन हे कोणत्या वेळेवरती साजरं करायचं आहे हे तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आपण तिथीप्रमाणे 19 ऑगस्टला रक्षाबंधन हे साजरं करणार आहेत. तर या 19 ऑगस्टला रक्षाबंधनाचा मुहूर्त जो आहे तर तो दुपारी 1:30 सुरू होणार आहे आणि रात्री 9:08 असणार आहे. या मुहूर्ताचा कालावधी 7 तास 38 मिनिटे राहणार आहेत. आता यामध्ये रक्षाबंधनासाठी दुपारचा मुहूर्त जो आहे तर तो 1:30 सुरू होणार आहे तर सायंकाळी 4:20 असणार आहे. तर हा कालावधी 2 तास 38 मिनिटांचा असणार आहे. आणि यानंतर पुन्हा प्रदोष काळाचा मुहूर्त जो आहे तर तो संध्याकाळी 6:56 सुरू होणार आहे आणि रात्री 9:08 असणार आहे. तर आपल्याला या वेळेमध्येच रक्षाबंधन जे आहे तर ते साजरं करायचं आहे. त्याचबरोबर या रक्षाबंधनाच्या दिवशी भावाला राखी बांधताना बहिणीने काही गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार रक्षाबंधन हे शुभ मुहूर्तावर करणे लाभदायक असते. रक्षाबंधनानिमित्त बाजारात आपल्याला अनेक प्रकारच्या रंगीबेरंगी राख्या ज्या आहेत तर त्या पाहायला मिळतात. परंतु अशा काही राख्या आहेत तर त्या चुकूनही आपल्याला बांधायच्या नाहीत किंवा खरेदीसुद्धा करायच्या नाहीत. बऱ्याच वेळा लोकांना देवाचे चित्र असलेली राखी खरेदी करणे आवडते. त्यांचा असा विश्वास आहे की यामुळे देवाचे आशीर्वाद देखील मिळतात. वास्तविक भावाच्या मनगटावर राख्या दीर्घकाळ असतात. अशा स्थितीत त्यांचे हात घाणसुद्धा होतात किंवा अनेक वेळा ती राखी जी आहे तर ती कुठे तुटून पडते हे सुद्धा आपल्याला समजत नाही आणि अशा स्थितीमध्ये आपण देवाचा अपमान करत असतो. म्हणून चुकूनही देवांचे फोटो असणाऱ्या राख्या ज्या आहेत तर त्या भावाला बांधायच्या नाहीत, तसेच खरेदीसुद्धा करायच्या नाही. त्याचबरोबर या पवित्र सणात चुकूनही भावाच्या मनगटावर काळ्या रंगाची राखी बांधू नका. यासोबतच ज्या राखीमध्ये काळा धागा वापरण्यात आला आहे ती भावाच्या मनगटावर बांधू नये. वास्तविक काळा रंग हा नकारात्मकतेचे प्रतीक मानला जातो, त्यामुळे शुभ कार्यात या रंगाचा वापर निषिद्ध मानला जातो.
आणि म्हणूनच आपल्याला चुकूनही काळ्या रंगाचा धागा असणारी राखी जी आहे तर ती खरेदी करायची नाहीत आणि बांधायची देखील नाही. त्याचबरोबर अनेक वेळा राखी जी आहे तर ती जास्त काळ हातामध्ये ठेवल्याने तुटते किंवा खराब होते. अशा वेळी चुकूनही तुटलेल्या ज्या राख्या असतात तर त्या पुन्हा उचलून हातामध्ये बांधू नये. आपल्या हिंदू धर्मामध्ये त्या तुटलेल्या राख्या पुन्हा हातामध्ये बांधणे अशुभ मानले जाते. पूजेमध्ये सुद्धा तुटलेल्या वस्तूंचा वापर हा केला जात नाही आणि म्हणून तुटलेल्या राख्या ज्या आहेत तर त्या पुन्हा आपल्याला हातावरती बांधायच्या नाही. त्याचबरोबर ही राखी बांधताना आपल्याला आपल्या भावाच्या उजव्या हातामध्येच राखी बांधायची आहेत. सर्वजण उजव्या हातामध्येच बांधतात, परंतु ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला रक्षाबंधन हे साजरं करत असताना भावाच्या उजव्या हातामध्येच राखी बांधायची आहेत. शरीराची उजवी बाजू जी असते तर ती पवित्र आणि सकारात्मक ऊर्जा राखण्यासाठी महत्त्वाची आहे आणि म्हणून धार्मिक कार्यातील सर्व कामं हे उजव्या हाताने केली जातात. शरीराच्या उजव्या बाजूला नियंत्रण शक्ती देखील अधिक असते. उजव्या हाताला वर्तमान आणि जीवनातील कर्माचा हात देखील मानला जातो आणि म्हणून उजव्या हाताने केलेले दान आणि धर्म ईश्वर स्वीकारतो असं म्हणतात. मंदिरात पूजेच्या वेळी जो मौली धागा बांधायला जातो तर तो देखील फक्त उजव्या हातातच बांधला जातो. शास्त्रानुसार राखी देखील फक्त आपल्याला उजव्या हाताच्या मनगटावर जी आहे तर ती बांधायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे रक्षाबंधन जे आहे तर ते साजरं करायचं आहे आणि हे महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.